सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील मजरेवाडी भागातील मजरेवाडी हिंदू व लिंगायत स्मशानभूमी 2009मध्ये कार्यान्वित झालेले होते, पण 10 वर्षापासून आज तागायत त्या ठिकाणी विकास कामे नाही आहे. जेव्हा आम्ही मागच्या वेळेस आयुक्त मॅडमना पत्र दिलं होतं, आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे कर्तबगार आयुक्त सौ शीतल तेली उगले मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं होतं व त्यांनी संबंधित माणसांना या स्मशानभूमीकडे पाठवले होते आणि त्याचा अंदाजे एस्टिमेट काढलं होतं. 3 कोटी रुपये असे एस्टिमेट निघालेलं आहे आणि आज त्यांना भेटून, प्रत्यक्षात भेटून सर्व परिस्थिती त्यांना सांगितलं असता त्यांनी तात्काळ नगर अभियंता विभागास या सर्व कामाची एस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले व लवकरात लवकर या स्मशानभूमी सुधारणाकरिता DPDC fund असो किंवा महापालिका अंदाजपत्रक असो, कोणत्याही किंवा CSR fund असो, अशा माध्यमातून आपण हा विकास कामे पूर्ण करू घेऊ असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.